गेल्या काही दिवसांपासून Ladki Bahin Yojana पुन्हा एकदा चर्चेत आहे. काही महिलांनी लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली आहे. दंडासह पैसे वसूल केले जाणार त्या भीतीमुळे काही अपात्र महिलांनी अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यावरून विरोधकांनी सरकारला पुन्हा एकदा धारेवर धरले आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनीही यावरून टीका केली आहे. Ladki Bahin Yojana बंद होणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. पंतप्रधान हे देशाला वाचवू शकत नाहीत, उलट बिघडवतायत, त्यामुळे प्लीज माझ्या देशाला वाचवा म्हणून विनंती केली, असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. त्यावेळी बोलताना त्यांनी Ladki Bahin Yojana बंद होणार असल्याचा दावा केला आहे. सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. जेव्हा काँग्रेसचे सरकार होतं तेव्हा विडी कामगारांचे कारखाने वाचले, कामगारांना पेन्शन मिळत होतं, सिलेंडर फक्त 800 रुपयाला होतं. आता संजय गांधी निराधार पण बंद झालं आणि लाडकी बहीण पण बंद होणार आहे. लाडकी बहिणीमुळे तुम्ही त्यांना मतदान केलं, मात्र आता लाडकी बहीण ही सावत्र झाली आहे. पैसे घेऊन तुम्हाला आत्मविश्वास आणि संरक्षण मिळणार आहे का, असा सवाल प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला आहे. पैसे घेऊन तुम्हाला 2 दिवसांसाठी आनंद मिळेल, नंतर नंतर खा मार नवऱ्याचा. पैसे घेऊन दारू थांबणार नाही, मग का उपयोग, मग काय उपयोग? पैसे घेऊन बिनधास्त जगायला मिळणार आहे का? सगळ्या गोष्टी पैशाने मिळत नाहीत, मात्र भाजपला वाटतं तुम्हाला ते पैशाने खरेदी करू शकतात. मी बोलून बोलून थकले, आता तुम्हाला समजायला पाहिजे, असेही प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या. तरुण मुलं हे व्हॉट्सअप बघतात आणि त्या नादाला जातात, त्यामुळे व्हॉट्सअप ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. त्यात कट्टरतेचं विष पेरून लोकांची भांडणं लावली जाते. सोलापूरच्या गड्ड्याच्या जत्रेत सगळेच जातात, मी पण जाते. गड्डा सगळ्यांचाच आहे, कोणाचा इकडे हक्क नाहीये. सोलापूर सगळ्यांचेच आहे. देशाला वाचवा एवढी विनंती करते. 43 लाखाचं काम करत आहे, त्यामुळे कामाला किंमत द्या. मी तुम्हाला कधीच सोडणार नाही, असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी सोलापूरकरांना केलं.
तुम्हाला सांगितलं, ह्या मातृभूमीला तुमची गरज आहे. ह्या मातृभूमीला एक ठेवा. तुम्हाला माहितीये परवा 4 हुतात्मा दिवस. आपलं 4 हुतात्मा माहितीये का नाही? 4 हुतात्मा वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे होते, पण त्यांनी रक्त वाहिलं ना या देशासाठी. तो जवान जेव्हा तिकडे काम करतो काश्मीरला आणि जेव्हा त्याच्या छातीत गोळ्या मारता पाकिस्तानकडून, तेव्हा तो संरक्षण कोणाचं करत असतो? एका धर्माचं करतो, एका समाजाचं संरक्षण करतो, देशाचं संरक्षण करतो. मग जेव्हा आपण धर्म जातपात करतो तेव्हा अपमान त्या जवाना, शहीद जवानाचा होतो, त्या 4 हुतात्म्यांचा अपमान होतो जेव्हा आपण असं करतो तेव्हा राजकारणात. ह्याचा विचार कधी करणार? म्हणून हात जोडून विनंती करते. मला एवढा मी हात जोडून मत पण कधी तुमच्या समोर हे नाही, पण ह्या वेळेस मला तुमच्याशी बोलावंसं वाटतं. प्लीज माझ्या देशाला वाचवा, माझ्या देशाला, माझ्या मातृभूमीला तुमच्याच हातात आहे. कोणता पंतप्रधान वाचू शकणार नाही, उलट तोच तेच बिघडवतायत.
खरं ते सांगते, तेच बिघडवतायत. म्हणून तुम्हारे हवाले वतन, आता सगळं काही तुमच्या हातात आहे. महागाई वाढली आहे, जीएसटी वाढली, पाणी नाहीये सोलापुरात, 7-7 दिवसात घाण पाणी येत आहे, IT park अजून आलं नाही, विमान अजून उडालं नाही, बरोबर का नाही? बीडी कारखाने बंद होत आहे, पगारी मिळत नाहीये, घाण पाणी सगळीकडे, आणि ह्यांना फक्त घोषणाबाजी सुचते, त्याच्याबद्दल कोण बोलत नाहीये. अहो सोलापूर शहराला 2 दिवसात पाणी द्यायचं आश्वासन द्या आम्हाला तुम्ही बीजेपीचे लोक. फक्त येऊन भडकाऊ भाषण, भडकाऊ भाषण, बीजेपी काय एमआयएम काय तेच. आमच्या शास्त्रीनगरच्या महिलांना पाणी द्या इकडे 2 दिवसातून एकदा, घाण पाणी येत आहे, कोणीच बोलायला तयार नाही. आहे कोणी बोलायला तयार? शिवाय काँग्रेस कोण बोलतं? पाचीच्या पाची आमदार बीजेपीचे येतात सोलापुरात, ईव्हीएम मध्ये घोटाळा करतात आणि आपण गप्पा बसतो. का का स्वतःला त्रास करून घेताय? जेव्हा काँग्रेस होती तेव्हा कारखाने वाचलेले बीडी कामगारांचे, जेव्हा काँग्रेस होती तेव्हा तुम्हाला पेन्शन मिळत होतं, काँग्रेस होती तेव्हा सिलेंडर फक्त 800 रुपये. आता संजय गांधी निराधार पण बंद झालं, फक्त लाडकी बहीण ते पण बंद होणार. त्या लाडकी बहिणीमुळे तुम्ही मतदान केलं त्यांना, आता ती लाडकी बहीण पण सावत्र बहीण झाली. मला एक सांगा, पैसे घेऊन पैसे घेऊन पैसे घेऊन काय तुम्हाला संरक्षण मिळणार आहे? पैसे घेऊन तुम्हाला आत्मविश्वास मिळणार आहे? पैसे घेऊन तुम्हाला आनंद 2 दिवसासाठी, मग खान मार नवऱ्याचा काय काय उपयोग? पैसे घेऊन काय दारू थांबणार आहे? बरोबर आहे का नाही? पैसे घेऊन काय बिनधास्त जगायला मिळणार आहे? ह्या सगळ्या गोष्टी पैशाने मिळत नाही. बीजेपीला वाटतं तुम्हाला खरेदी करू शकतात पैशाने. मी बोलून बोलून थकले, आता तुम्हाला समजायला पाहिजे, एवढीच तुम्हाला विनंती करते. जरा जास्त बोलली. तरुण मुलांना पण तुम्ही आया, हे तरुण मुलं सगळे व्हॉट्सअप बघतात आणि त्या नादात जातात. ते व्हॉट्सअप तर सर्वात वाईट गोष्ट आहे.
त्याच्यावर फक्त लोकांची भांडणं लावतात. आणि जसं मी म्हणाली, कट्टरतेचं विष पेरतात, विष. ह्यांनी असं आहे, त्यांनी तसं आहे, ही जत्रा ह्यांचीच आहे, ती जत्रा अरे काय लावलंय काय आपल्या सोना. गड्ड्यावर सगळे जातात, आपण कोण नाही जात गड्ड्यावर? सगळे घेऊन जातो, मी पण जाते गड्ड्यावर, सगळे. आणि का गड्डा सगळ्यांचा आहे, गड्डा सगळ्यांचा आहे, सोलापूर सगळ्यांचा आहे, कोणाचा इकडे हक्क नाही आहे ह्यांचाच आहे आणि त्यांचाच आहे. अरे काय म्हणजे काय चाललंय आपल्या देशात? वाचवा देशाला, एवढीच विनंती करते. 43 लाखाचं काम करते, कामाला किंमत द्या. तुम्हाला मी कधीच सोडणार नाही, एवढं तुम्हाला शब्द देते, वचन देते. जसं तुम्ही मला सांभाळलं तसं मी तुम्हाला.